नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपले बदलापूरमध्ये. भाग टू आपण आता बघत आहोत. आपल्यासोबत आहे ध्रुव अकॅडमीचे महेश सावंत सर आणि विद्या महेश सावंत मॅम. तर आता सगळ्यात महत्त्वाचं सर, आमच्या सगळ्या दर्शकांना सुद्धा हा प्रश्न पडला असेल, आता U P S C M P S सीची जी तयारी आहे आपण बघत आहोत, शालेय विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा आता ती तयारी करणं चालू झालेलं आहे. पूर्वी असं नव्हतं, पूर्वी ग्रॅज्युएशन वगैरे झाल्यावरती आपण U P S C M P S सीकडे वळायचो. पण तुम्हाला काय वाटतं, योग्य पद्धत काय असेल? शालेय विद्यार्थ्यांना यू पी एस सीची तयारी करणं योग्य आहे?
अ, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. अ, आपल्याकडे बऱ्याच वेळा म्हटलं जातं की उत्तर भारतातले I A S अधिकारी का जास्त? मग त्याचं उत्तर आपल्याकडे नेहमी म्हणतो की शालेय स्तरापासून त्यांना मार्गदर्शन मिळतं.
म्हणजे आधीपासूनच त्यांना एज्युकेशन लवकर.
म्हणूनच येस, एक्झॅक्टली. आणि अ, आणि ही गोष्ट खरंच आहे. खरं तर अ, बरेच विद्यार्थी असतात ते दहावी किंवा बारावी नंतर पूर्ण वेळ अभ्यासाची अ, सुरुवात करतात. पण तरी मला पालकांना सांगावंसं वाटतं की शालेय वर्षापासून, अगदी चौथीपासून किंवा त्याच्याही आधीपासून अशा प्रकारच्या परीक्षांची जर त्यांना सवय लागली तर त्यांना यश मिळवणं अधिक सहज शक्य होतं. आणि आमच्याकडे विशेषतः मॅडम अ, शालेय स्तरापासूनच विद्यार्थ्यांची ही कॉम्पिटेटिव्ह माइंडसेट कसा घडवता येईल याकडे लक्ष देत आहेत.
अ, नमस्कार मॅम. बट मॅम, मला एक असे असाही प्रश्न आहे की शालेय विद्यार्थ्यांमध्ये त्यांचं हसायचं खेळायचं वय असतं आणि त्यामध्ये आपण त्यांना U P S C M P S सीचा एक्झाम देऊन कुठेतरी बर्डन त्यांच्यावर टाकतोय का, किंवा त्याचीही काही टेक्निक आहे तुमच्याकडे की मुलांना कशा पद्धतीने आपण घडवू शकतो लहान वयापासून?
नमस्कार.
काय वाटतं तुम्हाला?
नक्कीच मॅडम, तुमचा प्रश्न खूप छान आहे. अ, शालेय स्तरापासून मुलांना U P S C M P S सीच्या परीक्षेची तयारी करून घ्यायची म्हणजे खरं तर त्यांना आपण अभ्यासाचं ओझं देतो असं वाटू शकतं, पण हे एक्झॅक्टली असं नाही आहे. शालेय स्तरापासून जेव्हा आपण शाळेतल्या स्पर्धा परीक्षा असतात, त्यामध्ये ऑलिम्पियाड आहे, स्कॉलरशिप आहे, नवोदय, सैनिक स्कूलसारख्या एंट्रन्स एक्झाम आहे, यांची जेव्हा तयारी करतो ना, तेव्हा त्यांचा सिलेबस आणि U P S C M P S सीचा सिलेबस हा एकमेकाला मॅच करतो. त्यामुळे या परीक्षा ज्या शालेय मुलांसाठी बनवलेल्या स्पर्धा परीक्षा आहेत, याचा अभ्यास करून U P S C M P S सीची त्यांची तयारी अगदी व्यवस्थितरित्या होऊ शकते.
एक्झॅक्टली. म्हणजे अ, कळत नकळत तुमचं असं म्हणणं आहे की ज्या स्कॉलरशिप वगैरे नवोदयसारख्या ज्या एक्झाम्स असतात ते आपण बघतो की महाराष्ट्रातले भरपूर कमी असे विद्यार्थी त्याच्यासाठी सिलेक्ट होतात, कारण त्यांच्याकडे प्रॅक्टिस आपण बोलतो ती प्रॅक्टिस नसते.
बरोबर.
पण आपण जर शालेय जीवनापासूनच त्यांची सुरुवात करून घेतली तर त्याच्यामध्ये सिलेक्शन व्हायला सुद्धा त्यांना मदत होईल, बरोबर?
नक्कीच, नक्कीच.
धन्यवाद मॅम. अ, ध्रुव अकॅडमीमध्ये अ, शालेय विद्यार्थ्यांची तयारी कशी करून घेतली जाते यू पी एस सीसाठी?
ध्रुव अकॅडमीच्या माध्यमातून शालेय स्तरावर तयारी करण्यासाठी आम्ही विद्या ट्युटोरियल्स ही एक शालेय स्तरावरची स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र सुरू केलेलं आहे आणि विद्या ट्युटोरियल्सच्या माध्यमातून आम्ही शालेय स्पर्धा परीक्षांना मार्गदर्शन करतो. यामध्ये Olympiad, M P S P, प्रज्ञाशोध परीक्षा, स्कॉलरशिप, सैनिक स्कूल एंट्रन्स एक्झाम, राष्ट्रीय मिलिटरी स्कूल एंट्रन्स एक्झाम यासारख्या विविध स्पर्धा परीक्षांना आम्ही मार्गदर्शन करतो.
तर समजा एखाद्या बदलापूरमधल्या विद्यार्थ्यांना तिथे कोर्स तुमचा जॉईन करायचा असेल, क्लासेस जॉईन करायचे असतील, तर ते कसं पद्धतीने करू शकतात?
जर आमच्याकडे कोर्स कोणताही जॉईन करायचा असेल तर मुळ मुळात विद्यार्थ्यांनी हे ठरवलेलं असतं की त्यांना कोणती परीक्षा द्यायची, त्यांच्या पालकांनी ठरवलेलं असतं. मग त्याप्रकारे पालक आम्हाला येऊन भेटतात, आम्ही त्यांचं काउन्सिलिंग करतो आणि त्या मुलामध्ये ती क्षमता आहे का हे तपासण्यासाठी आम्ही त्यांचे डेमो लेक्चर घेऊन त्याप्रमाणे मुलांना योग्य ती परीक्षा सांगतो आणि त्याची तयारी आम्ही करून घेतो.
खरं तर हा खूप छान असा मुद्दा आहे की आधी तुम्ही विद्यार्थ्यांना काय येतंय किंवा त्याच्या मानसिकतेवरती, त्याच्या कॅपॅसिटीवर डिपेंड करून मग त्या कोर्सेसमध्ये त्यांना जॉईन करून घेतात.
बरं, नक्की
अ, छान. आता मॅम अजून एक महत्त्वाचं म्हणजे अ, शालेय विद्यार्थ्यांचं स्कूल्स वगैरे चालू असतात, तर ते स्कूल मॅनेज करून त्यांना हा शा विद कोर्स करायचा किंवा यू पी एस सीची तयारी करायची, याच्यावर काही बर्डन वगैरे येतं असेल तर त्याच्यासाठी तुम्ही कसं कार्य करतात?
नक्कीच मॅडम, खूप छान प्रश्न आहे की शाळेच्या मुलांना त्यांचा स्कूलचा अभ्यास असतो, त्याचबरोबर इतरही ॲक्टिव्हिटीजमध्ये ते बिझी असतात.
बरोबर.
मग ते सगळं करत असताना त्यांना जर आत्तापासूनच U P S C, M P S सीचा अभ्यास करायचा असेल किंवा त्यासाठीचा बेस तयार करायचा असेल तर त्यासाठी आम्ही यंग I एसच्या माध्यमातून काम करतो आहोत. यंग I S ही आमची एक अशी बॅच आहे की शनिवार रविवार फक्त याचे लेक्चर्स असतात आणि अगदी पहिलीपासूनच्या मुलांचे U P S C, M P S C किंवा इतर स्पर्धा परीक्षांचं जे बेसिक फाउंडेशन आहे ते आम्ही अगदी हसत खेळत आणि मुलांना आवडेल अशा पद्धतीने हा अभ्यास त्यांचा करून घेतो.
साधारण एक ते दीड तास की किती वेळ असणार?
दोन तासाचं शनिवार रविवार दोन दोन तासाचं लेक्चर असतं.
दोन तासाचं. म्हणजे पूर्ण आठवड्यामध्ये ती मुलं नाही आले तरी चालतं.
नाही नाही चालतं.
तर छान असा उपक्रम आपण बघत आहोत ध्रुव अकॅडमीच्या माध्यमातून आपल्या सगळ्या बदलापूरकरांसाठी इथे उपलब्ध झालेला दिसून येतोय. बाहेर कुठेही न जाता बदलापूरमध्ये अशी अकॅडमी आहे जी शालेय विद्यार्थ्यांना लहानपणापासूनच यू पी एस सी आणि एम पी एस सी अशा स्पर्धा परीक्षांसाठी तयार करते आहे. मॅम, आता आपण बघत आहोत की यू पी एस सीकडे सगळेच वेध घेत आहेत भरपूर असे विद्यार्थी, पण यू पी एस सी क्लासेसमध्ये मुलींचं प्रमाण कसं आहे तुमच्या क्लासेसमध्ये, काय वाटतं तुम्हाला?
आमच्याकडे ही खूप अभिमानाची गोष्ट आहे की U P S C, M P S C आणि बँकिंग क्षेत्रामध्ये येणाऱ्या मुलींचं प्रमाण हे मुलांपेक्षा खूप जास्त आहे आणि उत्तीर्ण होणाऱ्या मुलींचं प्रमाण देखील त्यात जास्त आहे.
जास्त.
कारण मुलींमध्ये जी जिद्द असते, कन्सिस्टन्सी असते आणि एक मोठं स्वप्न घेऊन ते का काम करत असतात, त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर मुली आमच्याकडून अधिकारी बनल्या आहेत. त्यामध्ये मी आवर्जून नाव घेईन स्नेहल कारले हिचं, की दुसऱ्याच अटेम्प्टमध्ये स्नेहल कारले ही आपली बदलापूरची विद्यार्थिनी I R S officer म्हणून सिलेक्ट झाली. आम्हाला खूप अभिमान आहे त्याचा.
येस, आणि आज ती दिल्लीला खूप मोठ्या पदावर कार्यरत आहे.
अ, अशा अनेक विद्यार्थिनी अ, अकॅडमीच्या माध्यमातून त्यांचं स्वप्नातलं जे यश होतं ते साध्य करण्यात यशस्वी झालेले आहेत. आणि मुद्दा म्हणून मी सांगू इच्छितो की अ, ज्यांना असा प्रश्न पडत असेल की आम्हाला हे जमेल का, तर त्यांच्यासाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्याकडनं काउन्सिलिंग फ्री असतं, कोणत्याही प्रकारचे चार्जेस नाही आहेत. आणि याही पलीकडे जाऊन मी मुद्दा म्हणून सांगतो की ज्यांना असं वाटत असेल की हे अभ्यास आम्हाला जमेल का, तर ह्या सगळ्या मुलांसाठी आम्ही पहिले डेमो लेक्चर्स फ्री देतो, याच्यासाठी कोणतेही चार्जेस नाही आहेत. त्यांना जर वाटलं की आम्हाला हे जमेल तर नंतर त्यांनी ॲडमिशन घ्यायचं आहे.
अ, तुमची अकॅडमी कुठे आहे बदलापूरमध्ये?
येस. बदलापूरला बदलापूर रेल्वे स्टेशनकडून अगदीच दोन मिनिटावर नगरपालिकेकडे जाणारा जो रोड आहे तर तिथे अ, कार्तिक कॉम्प्लेक्स आहे अ, कात्रप रोडला, बदलापूर ईस्टला, तिथे फर्स्ट फ्लोअरला आहे.
जर आता सध्या जर आपण बघितलं, सध्याची कंडिशन अशी आहे की लाखो आणि करोडोच्या संख्येने विद्यार्थी, student U P S C M P S सीची तयारी करतात आणि शेवटच्या टायमाला जर आपण बघितलं तर त्यातले फक्त एक किंवा दोन पर्सेंट विद्यार्थीच परीक्षा पासआउट होऊ शकतात किंवा होत आहेत. तर तुम्ही कसं मार्गदर्शन करता तुमच्या अकॅडमीमध्ये शालेय विद्यार्थ्यांपासून किंवा शालेय जीवनापासून कशा पद्धतीने मार्गदर्शन करतात जेणेकरून जास्तीत जास्त तुमच्या अकॅडमीतले जे विद्यार्थी आहेत ते उच्च स्तरावर जायला पाहिजे किंवा एक्झाम पास आउट करतील?
नक्कीच मॅडम, खूप छान प्रश्न आहे आणि गरजेचा पण आहे. कसं असतं ना की स्पर्धा परीक्षांमध्ये यशस्वी व्हायचं असेल तर मानसिकता आणि कौशल्य ह्याची खूप गरज असते आणि विद्या ट्युटोरियल्सच्या ध्रुव अकॅडमीच्या माध्यमातून आम्ही नेमकं हेच करतोय की शालेय स्तरापासून स्पर्धा परीक्षेत यशस्वी होण्यासाठी विद्यार्थ्यांची मानसिकता आणि कौशल्य घडवतोय.
बरोबर.
त्यामुळे ग्रॅज्युएशननंतर या परीक्षा सहज पास करणं, त्याचा बेसिक फाउंडेशन खूप चांगल्या प्रकारे असल्यामुळे या परीक्षेमध्ये उत्तम यश मिळवणं विद्यार्थ्यांना शक्य होतं.
आणि दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आयुष्यात या स्पर्धा परीक्षा नाही दिल्या तरी स्पर्धेला तोंड द्यायचंच आहे. मग या स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून जर सर्वोत्तम मिळणार असेल तर त्याच्यासाठी बेस्ट टू बेस्ट अटेम्प्ट का नाही करायचे? आणि जरी लाखो विद्यार्थ्यांमधून एखाद दुसरा विद्यार्थी पास होत असेल, म्हणजे पर्सेंटेज वाईज हे खूप कमी दिसतात, पण प्रॉब्लेम असा आहे की जे पास होणारे विद्यार्थी असतात हे खरंच खूप सिरियसली अभ्यास करतात आणि फक्त सिरियसली अभ्यास करून उपयोग नाही आहे.
एक्झॅक्टली.
त्याच्यामध्ये स्मार्ट वर्क असायला लागेल, सातत्य असायला लागेल, डेडिकेशन असायला लागेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे क्युरिओसिटी डेव्हलप व्हायला पाहिजे. आणि आम्ही जी शाळेपासून जी व्यवस्था चालू केली आहे त्याच्यामुळे मुद्दाम आम्ही हा प्रयत्न करतोय की मुलांना ती क्युरिओसिटी कशी निर्माण होईल, अभ्यासामध्ये आवड कशी निर्माण होईल आणि त्याच माध्यमातून आम्ही मुलांची ही मानसिकता घडवायचा प्रयत्न करतोय.
गुरु काय असतात हे आपल्याला प्रत्यक्षात आज महेश सावंत सर आणि विद्या मॅम यांच्या मार्गदर्शनामधून आपल्याला माहिती पडलेलं आहे.
खरं तर हा पॉईंट खूप महत्त्वाचा होता की तुम्ही कशा पद्धतीने अभ्यास करत आहात त्यापेक्षा तुमच्यामध्ये किती कौशल्य आहे आणि तुमची मानसिकता कशी आहे, तुम्ही किती अर्न करू शकता किंवा किती गेन करू शकतात याच्यावरती खरं तर तुमचं जे फ्युचर आहे ते डिपेंड असतं. रेसिंगमध्ये भरपूर असे विद्यार्थी असतात, परंतु फर्स्ट येणारा एकच असतो, सेकंड येणारा एकच असतो आणि ते डिपेंड असतं म्हणजे कौशल्यावरती. तर धन्यवाद सर, खूप छान वाटलं आज तुमच्यासोबत Directly संवाद साधून.
Thank you, thank you, thank you madam. Yes.
तर तुमचे काही प्रश्न असतील तर आपले बदलापूरच्या कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही नक्कीच मांडू शकता. आजची मुलाखत कशी वाटली तेही सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं सर, आपले बदलापूरचे आता एक लाख फॉलोअर बेस कंप्लीट झालेला आहे आणि कसं वाटतंय तुम्हाला किंवा तुम्ही काय मार्गदर्शन कराल आपले बदलापूर या वृत्तवाहिनीला?
खूप छान, खूप छान. आपले बदलापूर हे खरं तर मला वाटतं की बदलापूरचा हार्ट झालेला आहे. कारण बदलापूरचा कोणताही प्रश्न असेल तर बदलापूरच्या लोकांना माहिती आहे की या प्रश्नाची सत्यता आम्हाला आपले बदलापूरमध्ये समजणार आहे.
बदलापूर ते बरोबर.
आणि ज्या पद्धतीने बदलापूरच्या अनेक स्थानिक प्रश्नांना आपले बदलापूर मांडते, काही ठिकाणी प्रशासनासाठी शी किंवा व्यवस्थेशी भांडताना आपण आपले बदलापूर म्हणजे हे फक्त बातम्या पोचवायचं काम नाही करत आहे. मला छान वाटतं की मी या निमित्ताने बदलापूर आपले बदलापूरशी जोडला गेलोय. चॅनल खूप उत्तम पद्धतीने काम करत आहे आणि चॅनलकडनं अशाच पद्धतीने उत्तम उत्तम काम घडत राहावं यासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. Thank you.
धन्यवाद सर. तर सगळ्यात महत्त्वाचा आणि सुंदर असा आवडलेला पॉईंट म्हणजे मॅडमनी आवर्जून नाव घेतलं ते म्हणजे स्नेहाचं. तर स्नेहा मॅम, तुम्हाला आपले बदलापूरतर्फे खूप खूप शुभेच्छा आणि special thanks to Dhruv academy. तुमच्या विद्यार्थिनीमुळे आपल्या बदलापूरचं नाव आता दिल्लीमध्ये उच्च स्तरावर जात आहे असं म्हणायला हरकत नाही. तर पुन्हा एकदा आपण आपले बदलापूरतर्फे ध्रुव अकॅडमीचे महेश सावंत सर आणि विद्या मॅमचं आल्याबद्दल आभार व्यक्त करूया. धन्यवाद sir.
Thank you, thank you, thank you madam.